नमस्कार, मी शुभांगी भुते बोलते, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून. आज 26 मे रोजी मान्सून मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. सोबतच मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे आणि मध्य मराठवाड्यामध्ये उस्मानाबादपर्यंत तो दाखल झालेला आहे. सर्वसाधारण मान्सूनची जी तारीख आहे मुंबईमध्ये दाखल होण्याची ती 11 मे रोजी आहे. तर 75 वर्षामधला हा पहिलाच घटना आहे की ज्याच्यामध्ये 26 मे रोजी मान्सून दाखल झालेला आहे. आत्तापर्यंत सकाळी 8:30 वाजतापर्यंतच्या निरीक्षणानुसार कुलाब्याला 135 मिलीमीटर इतका पाऊस नोंदविला गेला, तर सांताक्रूझला 33.5 इतका पाऊस नोंदविला गेला आहे. आता जे करंट सिनॉप्टिक सिच्युएशन्स आहे त्याच्या अनुषंगाने हवामान विभागाने जो ऑरेंज अलर्ट दिला होता, जो इम्पॅक्ट बघता त्याला रेड अलर्ट आजच्यासाठी, आज सकाळी 8:30 ते उद्या सकाळी 8:30पर्यंतच्यासाठी 26 मे रोजीसाठी रेड अलर्ट जारी केलेला आहे. इवन ठाण्यालासुद्धा आणि बाकीच्या काही डिस्ट्रिक्ट्समध्ये रायगड आणि रत्नागिरीलासुद्धा पण रेड अलर्ट दिलेला आहे. अधिक माहितीसाठी प्रादेशिक हवामान केंद्राच्या वेबसाईटला व्हिजिट करा. धन्यवाद.